आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम. त्यासाठी मी 700 मिली पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 500 ग्रॅम साखर टाकलेली आहे. आता आपण त्याचा पाक बनवून घेणार आहोत. आता आपण gits gulabjamun mix पॉकेट एक घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून दूध त्यात मिक्स करायचं आहे आपल्याला. आता आपण त्याचे छोटे छोटे बॉल बनवणार आहोत. तेलामध्ये खरपूस होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचे. आपण या पाकामध्ये 4-5 वेलची घातलेली आहे आणि थोडं केशर घातलेलं आहे. आता त्या पाकामध्ये आपण हे गुलाबजाम, तळलेले गुलाबजाम घालणार आहोत आणि 1-2 मिनिटे उकळून घेणार आहोत. गुलाबजाम तयार आहेत.